हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर आता बघा शोभाचं काय चाललंय. इथं मस्तपैकी पोहा आणून ठेवले ते, पण आता काय करते काय माहीत नाही, बघूया काय करते. या ठिकाणी तर दूध तापाय ठेवलंय, दूध तर तापत आहे, अजून उकळून गेलं नाही. आणि तर करत आहे, काय करत आहे बघूया. शेंगदाणे तापवून झाले आहेत, कांदा भाजून झाला आहे, नाही कांदा आणि शेंगदाणे भाजून झाले आहेत आणि करत आहे सध्या पोहेच करत आहे, म्हणजे ज्याचा पुडा पाहिला तेच ती करत आहे.
आज मी लई दिवसातून पोहे बनवत आहे.
ओके, इकडं भांड्याचा पसारा धुवून ठेवलाय मस्तपैकी, चकचकीत सर्व भांडे करून ठेवले ती. आणि इकडे चालू आहे पोहे करायचे. तर चला पोहे कसे करताय बघूया 2 मिनिटातच. तर थोडं भाजून भाजून घेऊन द्या, थोडा व्हिडिओ स्किप करतो मी. हे बघा, एका बाजूला दूध आणि एका बाजूला पोहे तर अजून भाजतच आहेत. इकडं कोथिंबीर कोथिंबीर धुत बसली या.
आता दूध माझं उतू गेला असतं. इकडे इकडे पाय.
दूध उतू गेलं असतं, नाही उतू जात, मी आहे की इथं. घबराने का काय को, घबराने का नहीं, मैं इधर हूँ.
हो. तर खूप छान असा कांदा भाजत आला आहे. तर आता मी हळद टाकून घेते थोडीशी, कलर येण्यासाठी हळद टाकली. तर आज खूप छान असं पोहे बऱ्याच दिवसातून बनवले ते. तर ओवा पण टाकून घेतला या, जिरं टाकून घेतले ते, मस्तपैकी कोथिंबीर टाकून घेतली. तर सर्व काही असं कांदा हे सगळं कमी गॅसवर भाजून घेतलंय खरपूस असं. तर खूप छान आणि टेस्टी लागते ती पोहे. तर पहिल्यांदा मी कांदा चांगला भाजून घेतलाय. कांदा जेवढा जास्त भाजू आपण तेवढं पोहे खायला टेस्टी लागते ती. तर आता पोहे पण फडफडीत करून घेतले ती चाळणीमध्ये. पाणी सगळं वितळून गेलं या. तर मस्त पोहे होते ते आता. तर आता मिक्स करून घेते आता सगळं पोहे. तर आता मी पोहे सगळं मिक्स करून घेतलं आणि मीठ टाकून पण घेतलं. मीठ टाकायचं राहिलेलं माझ्याकडून, तर मीठ पण टाकून घेतलं आता खूप छान असं. आणि आता झाकून ठेवते. मस्तपैकी सकाळ सकाळचे पोहे बनवले ते मी आज नाश्त्याला. तर शुभ सकाळ सगळ्यांना, बोलायला विसरले होते, तर पुन्हा एकदा शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर बाहेरचं वातावरण बघा किती छान आहे आणि दाराच्या शेजारीच फुलं किती मस्त येते, जास्वंदीची फुलं येते. जसं काय तोरणच असल्यागत दिसतं सकाळ सकाळच्या पारचं. आणि दिवसभर फुलं ही अशीच असते ती जास्वंदीची. सकाळ सकाळची मस्तपैकी खूप छान अशी झाडलोट सगळी करून घेतली.
तर आता पोहे आता शिजले ती का बघते. 2 मिनटं आता होऊन गेले ती, तोपर्यंत बाहेरचा सगळा मी नजारा दाखवला. तर खूप छान असं पोहे शिजले ते. तर आजचं वातावरण बघा, आबाळच आलं या आला म्हणजे पाऊस पण येईल आता. खूप छान असं वातावरण झालंय, मस्तच फुलं, शांत वातावरण आणि वारं जरा सुद्धा नाही. खूप छान अशी फुलं येते बघा झेंडूची, किती छान दिसते ती. तर वातावरण बघू शकता तुम्ही केरळमधलं.
तर मित्रांनो, आता मला पण जायचं आहे. कसं काय व्हिडिओ वाटला, आवडला तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा, नवीन कोणाचं चॅनल सबस्क्राईब करा. आणि संध्याकाळी रोज 8 वाजता शोभाची लाईव्ह असते, तर लाईव्हला सर्वांनी या.
हो.
किचन मधली आणि गाणे म्हणायची पण मस्तपैकी लाईव्ह असते. तर रोज संध्याकाळी 8 वाजता यायचं. सर्व या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायचा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओची, शॉर्ट व्हिडिओची, लाईव्हची नोटिफिकेशन येत राहील.
हो.
तर ओके, बाय, धन्यवाद.